या गेवराई शहरातच नव्हे तर मतदारसंघामध्ये कुठे ना कुठं तरी काही ना काहीतरी काम मी केलेले, सामाजिक काम सुद्धा मी केलेले.
महाविकास आघाडीत माजी मंत्री बदामराव पंडित यांचे वर्चस्व, गेवराई विधानसभेसाठी प्रबळ दावेदार. गेवराई विधानसभेसाठी सगळ्याच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. तसेच गेवराई विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी मंत्री बदामराव पंडित हेच पक्षात विधानसभेसाठी प्रबळ दावेदार आहेत. पक्षात अद्याप तरी त्यांच्या एवढा बलाढ्य व ताकदीचा उमेदवार नाही अशी चर्चा आता रंगू लागली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की आगामी विधानसभा निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. यामुळे प्रत्येकजण आता विधानसभा निवडणुकीची मोर्चेबांधणी करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर गेवराई विधानसभा ही महत्त्वाची जागा सगळ्याच पक्षांसाठी आहे. तसेच या मतदारसंघात माजी ग्रामविकास मंत्री बदामराव पंडित यांचे निर्विवाद वर्चस्व राहिले आहे. तसेच गत दहा वर्षांपासून ते पराभवाचा जरी सामना करीत असले तरी निवडणुकीचा निकाल काही लागला तरी ते अगदी दुसऱ्याच दिवसांपासून जनतेत जातात. कार्यकर्ते यांच्या सुखदुःखात ते सहभागी असतात. त्यांचा हाच स्वभावगुण राज्यभर परिचित आहे. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, त्यांचे काम ते आपुलकीने करतात. जनतेत त्यांची क्रेज कायम आहे. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी गेवराई विधानसभा मतदारसंघातून खासदार बजरंग सोनवणे यांना तीस हजार मतांची आघाडी दिली. तसेच महायुतीत राष्ट्रवादी शरद पवार गट व काँग्रेस हे मित्र पक्ष आहेत. या दोन्ही पक्षाला गेवराई विधानसभा मतदारसंघात तुल्यबळ नाही. या मतदारसंघात माजी मंत्री बदामराव पंडित हेच विधानसभेचे दावेदार आहेत. पक्षात त्यांना आव्हान देणारा एकही तुल्यबळ उमेदवार नाही, म्हणून या संधीचा फायदा त्यांना होणार आहे. येत्या काळात माजी मंत्री बदामराव पंडित हेच महाविकास आघाडीचे तगडे उमेदवार आहेत, यात मात्र शंका नाही. त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली तर गेवराई मतदारसंघात रंगीत तालीम असा सामना पाहायला मिळेल.